नमस्कार, मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक, क्रांती बायोटेक. आपल्या पुढे येण्याच्या मागचं कारण, क्रांती बायोटेक आज विदर्भ, मराठवाडा, खानदेश सोबतच तेलंगणा, आंध्र प्रदेश, MP, छत्तीसगडमध्ये कार्यरत आहे. आम्हाला क्रांती बायोटेकला प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी क्रांती बायोटेकने जी क्षेत्रीय अधिकारी घेण्याचं ठरवलेत, त्यात प्रत्येक जिल्ह्यात, विदर्भातील प्रत्येक जिल्हा म्हणजेच चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया सोबतच नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि अमरावती जिल्ह्यात या प्रत्येक तालुक्यामध्ये आम्हाला कंपनीची माहिती घराघरात पोहोचवण्यासाठी क्षेत्रीय अधिकाऱ्याची फार मोठी गरज आहे. त्यासाठी आम्ही महिलांना किंवा बेरोजगार मुलींना प्राधान्य देत आहोत. त्यासाठी प्रत्येक तालुक्याला 12 ते 15 क्षेत्रीय अधिकारी आम्ही घेत आहोत. क्षेत्रीय अधिकाऱ्याचं कार्य की दररोज 40 घरी जाऊन कंपनीची माहिती देणे, त्यांचं नाव, मोबाईल नंबर, सगळं डिटेल्स घेणे आणि त्यात आम्ही त्याच एरियातील सुशिक्षित बेरोजगारांना प्राधान्य देतो आहेत. त्यांचं जे कार्य आहे, दररोज 40 घरी जाऊन शेतकऱ्यांना माहिती देणे, त्यांचं नाव, मोबाईल नंबर, सगळं डिटेल्स घेणे, त्यांना कंपनीचं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करून देणे, सोबतच घरी आल्यानंतर त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करणे आणि त्या गावात मीटिंग्स लावणे. यासाठी कंपनी त्यांना पगार प्लस येण्या जाण्याचा खर्च देत आहेत आणि सोबतच अधिक त्यांना कमिशनसुद्धा देते. तर ज्या कुणी महिला भगिनी ज्यांना खरंच कामाची गरज आहेत, अशांनी त्वरित क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा 7350287111वर. त्यांना त्या त्या जिल्ह्यामध्ये आम्ही 2 दिवसाचं ट्रेनिंग देणार आहेत आणि ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांचा पेपर्स ट्रेनिंगवर आधारित परीक्षा होणार आणि ती परीक्षा उत्तीर्ण झाल्यांना आम्ही आमच्या क्रांती बायोटेकमध्ये काम करण्यास संधी देऊ. आणि जास्तीत जास्त माझ्या महिला भगिनींनी यात सहकार्य करावं व क्रांती बायोटेकला प्रत्येक घराघरात पोहोचवण्यासाठी आमच्या क्रांती बायोटेक समूहाशी जुळावं ही अपेक्षा. नमस्कार.